एक दिवसाचं होतं, एक दिवस त्यासाठी तर गर्दी खूप, जायची इच्छाच नाही, नाही जायचं इच्छा. तुम्ही सर्व मस्त आहेत ना? खूप दिवसांनी भेटते. आज आहे चार मे आणि आज आहे बड्डे वेदिकाचा. वेदिका म्हणजे माझा नाईनचा दाखवते. आणि आम्ही आता कुठे चाललोय? आम्ही चाललोय अंबरनाथला. आता आपण ठाण्यावरून मी एकटी चढते. आपल्याला एक एक स्टॉपवर एक एक मैत्रीण भेटेल, पण तशी मी तुम्हाला दाखवते. ट्रेन भेटली आहे तेव्हा शिवाय शिव आला आहे. होते ट्रेन लेट झाले खूप, नाही तर अजून कधी पोहोचलो असतो. कुठच्या कुठे चढली आहे. कशी आहे अश्विनी?
मस्त, तू कशी आहे?
मी पण मस्त. आता मुंब्रा आलाय, आता आपला दुसरा माणूस चढेला. बघू तो कुठून चढतोय. आली आहे अर्पिता, कशी आहे? खूप दिवसांनी भेटते आम्हाला अर्पिता, म्हणून आली. पण thank you आल्याबद्दल. वेदिकासाठी आले, माझ्यासाठी नाही आले, वेदिकासाठी. मी अंबरनाथला पोहोचलो आणि वेदिका आमच्या गप्पा चालू होत्या म्हणून वेदिकाशी तर काय बोलायला भेटलं नाही. आता भेटू बड्डे गल्ला. कशी आहे वेदिका?
बरी आहे, कशी आहे?
झोप नाही झाली म्हणून बिचारीची. फर्स्ट टाइम चालले तू अंबरनाथला? तू अश्विनी पण फर्स्ट टाइम चालली अंबरनाथ.
फर्स्ट टाइम.
मृणाली आली नाही, ती येणार होती पण त्यामध्ये बसलो आणि चाललोय मंदिरामध्ये आता. अश्विनी आणि मी वेदिकाला मस्त रोस्ट करत घेतली. अर्पितामध्ये पण थोडी एनर्जी दिसते, एनर्जी दिसते बर्थडे गर्लमध्ये पण. फायनली आम्ही मंदिराजवळ कसं घेतो आणि भेटतो तुम्हाला. तुमचं दर्शन कसं झालं? दर्शन छान वाटलं.
मस्त.
काढायला आणि आमचं दर्शन झालंय, फोटो काढत होतोय. तर चाललोय आम्ही आता परत रिटर्न अंबरनाथ स्टेशन.
छान दर्शन झालं.
अजून संपलं नाही अंबरनाथ झालं म्हणजे असं काय नाही. आता आम्ही चाललोय टिटवाळ्याला गणपतीचं दर्शन घ्यायला. खूप दिवसांनी चालली आहे मी पण, तुम्ही पण? हो. फर्स्ट टाइम चालले टिटवाळ्याला? चला, मी गेले टिटवाळ्याला आहे म्हणून खायला थांबलो आहोत. आणि अल्पिताने चेहरा तिकडे गेलाय जशी काय खा स्टेशनला पोहोचलो आहोत. तिकीट काढलंय टिटवाळ्यासाठी आणि ट्रेन येईल आता. तयारी करताय ट्रेनमध्ये चढण्यासाठी. चला मध्ये आम्ही त्या दोघी तिकडे, आम्ही इकडे होतो. त्या दोघी घाबरलीच ट्रेनमध्ये.
नाही बाबा, रोज सवय सवय.
प्रवास करतोय ना म्हणून सवय आहे आम्हाला सगळ्यांना. स्टेशनला पोहोचलो, टिटवाळा ट्रेन पकडायची, लेट झालाय, ट्रेनच नव्हती म्हणून थांबलेलो. ट्रेनमध्ये आम्ही आता टिटवाळा येईल. अश्विनी कंटाळली नाही ना? गर्दी नाही आली ट्रेनमध्ये. बघू आपल्या बाप्पाचं दर्शन कसं होतंय, होईल ट्रेनमधून. आणि ते आता चाललोय मंदिरामध्ये. विसरलो, ट्रेन थांबली आणि आमच्या गप्पाच चालू होत्या. आणि ह्यांची फालतूची मस्ती चालली आहे, हिला मारते तिला मारते. आम्ही मंदिरामध्ये चला वगैरे घेतलं आणि दर्शनाला.
नव्हती एवढी, पटकन आलोय. आता थोडंच बाकी आहे, मग होईल आमचं दर्शन. दर्शन मस्त झालं ना? दर्शन बाप्पाचं मस्त झालं ना? बर्थडे दर्शन. फोटो वगैरे काढतो आणि पुढचं सांगतोय. प्रसाद घेतोय आम्ही आता इथे सगळेजण. इथे बाबांचं दर्शन पण.
इयरिंग.
आणि इथून आम्ही वेदिकाला चैन घेतली आहे. बसलो आहोत आणि त्यांचं फोटो सेशन चालू आहे. आम्ही पण जाऊ फोटो सेशन करायला.
थांबा थांबा जरा, त्यांचं होत.
त्यांचं बर्थडे गर्ल पहिले, मग सगळ्यांना मान. गर्दी आहे आणि थोडी थोडी आहे. कापायचं आहे आणि कुठे केक कापायचं ते समजतच नाही. कुठे काय करायचं, कापायचं आहे स्टेशनवर कापायचा, ट्रेनमध्ये कापायचा नाही.
अजून काढू काय बेशन
आता ते डोक्यात चालू का केक कसा कापायचा आणि कसं सेलिब्रेशन करायचं बघू काय होतं. तो आता मंदिरातून आणि विचार चालू आहे कुठे जायचंय, कुठे कुठे जायचंय, काय घ्यायची तुला?
नाही ना.
ती माझ्या भरोशावर, मी तिच्या भरोशावर. ते काहीतरी आवडत नाही पण आम्हाला. घेतले आम्ही आता रिक्षामध्ये आणि चाललोय आता आम्ही पुढच्या डेस्टिनेशन वर. सांगणार नाही, तिथे जाऊन सांगेल कुठे चाललोय. दमल्या नाही. तिकीट काढलं आणि जेवढे आम्ही फिरलो नाही ना तेवढे आम्ही तिकीट काढतो. अल्पिता आपण तर तेवढे आपण तिकीट वगैरे काढतो.
तिकीट डेस्टिनेशन बाकी
बाकी आहे. खूप दिवसांनी चालले मी पण तिकडे. या दोघी फर्स्ट टाइम झाल्यात, मी आणि अल्पिता गेलो ह्याच्या अगोदर पण.
गेले, सेकंड टाइम चालले.
फायनली वेदिका चढत नव्हती. वेदिका तू ट्रेनमध्ये चढत का नव्हती?
चढत होते, गर्दी होती.
घाबरले. शहाडला उतरलोय, शहाडला उतरलोय, चाललोय बिर्ला मंदिरला. आपली गँग आहे, एवढा माहिती नाही का, खूप वर्षांनी चालले मी पण. पोचू पाच दहा मिनिटात. आणि आता इथे मेडिकलमध्ये थांबलोय.
बँडेज घ्यायला लागलंय जाम.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहोत बिर्ला मंदिरला, खूप मेहनतीने.
मी जाम थकली.
आणि अल्पिता सगळं सांगते ह्यांना एक्सप्लेन करून. चला गार्डन वगैरे पण आहे. पहिले आपण दर्शन घेऊ, मग येऊ गार्डनमध्ये बघायला. कसं झालं दर्शन?
सुंदर.
मूर्ती पण खूप छान आहे आणि आता खूप चेंज झालंय मंदिर. तिथे कसं झालं दर्शन? आणि आता तुम्हाला मी सगळा व्ह्यू पण दाखवते इथे. मागे बघा इथे कसे चकल्या बिकल्या सुकतायत सगळ्यांच्या. आम्ही अजून घरी आपल्या फिरतोय आम्ही.
चला
इथे खूप जण आहेत आणि बसले तसे आराम. फोटोशूट चालू आहे आणि अल्पिताचं आणि माझं काय नाही, आम्हाला फोटोमध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला गरम होतोय. आता बिर्ला मंदिरमधून त्या कैरी घेतलं इथून गार्डनमध्ये आलोय. ह्या वेदिकाला फोटो काढायचे आहेत आता आहे तिथे. कसं आहे?
चांगलं आहे.
पण एकदा पण वडापाव खाते का नाही अशा मैत्रीण, असं काही नाही. मग ती घेत होती मला, पण मीच घेतला. आता निघतो इथून. ह्यांना तर जायची इच्छाच नाही, नाही जायचं इथे, ह्यांना इथे जायचंय.
नाही फुलं.
फुल देत आता. आता एकच काम बाकी आहे तेवढं आणि मग घरी आपापल्या. सुरुवात केली आहे. आता जिन्यावरून उतरलोय आम्ही आता. आणि अल्पिता सगळं सांगते चकल्या पापड करायला.
केलं आणि आम्ही आता परत रिक्षामध्ये बसलो आहोत.
उन्हाळा काम आहे आमचा तो.
खूप प्रवास केलाय, आता चालल्याशिवाय आता मनाला शांती येणार नाही माझ्या.
सकाळी निघाले सातला, वाजले किती दोन.
चला,
नाही आपण ना आधी थांबलो असतो आपली ट्रेन.
खूप भांडी लोटलेत ना अर्पिताने. ते आम्ही शहाडला उतरलो, टेन्शन आलं केक नसता भेटला तर काय होईल.
भेटला बाबा नशीब.
भेटले गोल्डन केक. आता तो कापायचं कुठे ते चाललंय आम्ही. चला स्टेशनला थांबलोय आणि आम्ही आता फायनली एका ठिकाणावर आलो. या ठिकाणावर आम्ही आलोय का माहिती का, स्पेशली या मुलीसाठी, कारण का ही आमची प्युअर व्हेजिटेरियन मॅडम आहे, म्हणून आम्ही इथे आलो. आणि आम्ही आता केक कापणार आहोत, पण आम्ही ज्याच्याकडून केक घेतलाय ना त्याने आम्हाला चाकू दिलाच नाही. मग आता टेन्शन आले चाकू, आता मी ह्यांच्याकडून मागितलंय, ते देतात तर बघते दाखव. भेटला आहे आम्हाला. आमच्या मनात तर तिच्या चेहऱ्यावर स्माईल आहे, आमच्या चेहऱ्यावर दुःख आहे, समजूच शकता माझं दुःख. आणि आता मी केक कापतोय आणि आमचा केक बघा मेल्ट झाला आहे. Birthday to you, happy birthday. Sandwich आला आहे, ग्रिल सँडविच खातो आम्ही आता आणि जरा एनर्जी घेतो. आलाय खातो. झालंय आणि आम्ही आत्ता निघालोय खाऊन, सगळं टाइमपास वगैरे चाललेला. आता आम्ही आता ह्यांना ज्यूस प्यायचा आहे, आता ज्यूस प्यायला बघतोय.
मध्ये घ्या मला माझा बर्थडे.
हो, ज्यूस घेतलाय तुम्ही? मँगो. मँगो पित आहेत. कसं आहे? ठसका आहे. आता शॉपिंग करणार आहे. का आवडला ना बर्थडे? हॅपी बर्थडे तुला.
Thank you.
चला बाय बाय बाय. पडले कशी पळत पळत पकडली ना, पहिले टाइमपास केला आणि मग आता पळत पळत येणार आहे आणि आपल्या मुंबऱ्याच्या मॅडम जाणार आहेत.
भरपूर
कसं वाटलं तुम्हाला बर्थडे?
भेटू लवकरच.
बघू हा कधी भेटते बाबा, खूप बिझी असतात या मॅडम, भेटत नाही. स्टेशनला पोहोचलो आणि नीट जा. मस्त मजा आली ना. देशाकडे आलेली, मला येऊन एक तास तर झालाय. आणि बघा त्यांच्या कशी आहे, काकी आहेत, काकी आहेत.
जबरदस्त. काय वाटतं माझ्याकडे बघून?
आलेली मी प्रसाद घ्यायला आलेली, कधीपासून बोलवत होती ती मला. ती निघालेली मैत्रिणीकडून, मग असंच वाटलं असेल घरी गेली, आत्ता निघाले. आमच्यात मृणाली होती, थोडं लागेल मला. सकाळी तरी बोलले मृणाली आली नाही, येणार होती ती पण काही कारणास्तव आली नाही. तिचा बर्थडे पण आहे, लवकरच करू, त्याचं पण तेव्हापासून फिरतीये मी तर, माहितीच आहे तुम्हाला. जाऊ आता घरी. चला. आता काही शूट केलं नाही, पण मामा आणि मावशी आले, ते लोक निघाले आता घरी जायला. मग सकाळपासून आम्ही नव्हती. आता कधी भेटशील?
या जत्राला.
हा हा त्यांची जत्रा आहे. लास्ट टाइम गेलो ना, मग मामाची तब्येत नाही बरी आहे जरा.
आठ तारखेला.
आता तब्येत बरी आहे ना तुमची?
बरे.
हा चला बाय बाय.